रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज आपण करणार आहोत पालक पुरी. बघा, ही रेसिपी अतिशय साधी सोपी आहे आणि मुलांना पालक भाजी खायला नको असेल तर त्याला ऑप्शन म्हणून आपण ही पालक पुरी त्यांना देऊ शकतो. आणि त्यामध्ये मी तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे पालकपुरी अतिशय अशी क्रंची क्रंची आणि अशी टम्म अशी फुगलेली आहे. चला आता चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट देखील नक्की करून सांगा. चला तर आता आपण सुरुवात करूया. इथे बघा, मी पालक, एक टोमॅटो, तीळ आणि जराशी कोथिंबीर आणि ही आपली हिरवी मिरची आणि लसूण हे एवढं साहित्य लागणार आहे. प्रथम आपण लसूण आणि हिरवी मिरची व्यवस्थित अशी बारीक करून घेऊया. बघा, हे बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये जरासं जिरे घालायचं आहे. जिरे बारीक करून घातल्यामुळे आपल्याला पालकपुरी लाटताना प्रॉब्लेम येत नाहीये. आणि एक टोमॅटो घातल्यामुळे बघा पालकपुरीला थोडासा आंबटपणा येतो आणि त्यामुळे चवीला ती खूप छान लागते. आता हे आपण बारीक करून घेऊया. बघा, शक्य होईल तेवढं हे मी बारीक करून घेतलेलं आहे.
आमची सगळ्यात वेगळी पोएम होती, युनिक पोएम आमची सगळ्यात होती.
आता एका ताटामध्ये हे काढून घेते मी.
आणि माहित नाही, टीचर बोलतायत की फर्स्ट प्राइज किंवा सेकंड प्राइज भेटेल आपल्याला.
आता आपण त्याच भांड्यामध्ये जो आपण पालक काढलेला होता तो बारीक करून घेणार आहोत.
आणि डी डिव्हिजनचे ना काय काय मुली विसरून गेलत्या.
पालक तुम्ही कट करून घेतला तरीही चालेल. येथे बघा, मी हाताने तोडून व्यवस्थित असा ह्या पालक बारीक करून घेते.
अरे बापरे. मग कशी तरी बोलली होती त्यांनी पोएम.
जरासं त्या पालकाच्या भाजीमध्ये पाणी टाकावं लागतं, नाहीतर पालक हा बारीक होत नाहीये. शक्य असेल तेवढं कमी पाण्यामध्ये आपण हा पालक बारीक करून घेणार आहोत. मिक्सर कमी जास्त कमी जास्त करत बघा इथे मी सर्व जो आपला पालक आहे तो बारीक करून घेतला आणि त्यामध्ये दुसरा देखील पालक टाकून ते देखील व्यवस्थित असं बारीक करून घेतलं आणि ते एका ताटामध्ये ओतलं. त्यामध्ये बघा मी एक 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटीतला जरासं पिठी लावण्यासाठी तांदळाचं पीठ ठेवलेलं आहे.
रेसिपी आजच टाक बरं का. तू म्हणली संडे टाकत नाही.
2 वाट्या गव्हाचं आणि 1 वाटी तांदळाचं असं मी पीठ घेतलेलं आहे. त्यामध्येच आता हे आपले तीळ देखील टाकणार आहोत. तीळ बघा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असे आहेत, त्यामुळे तीळ हे बघा कशातही तुम्ही घालून खाऊ शकता.
ए दादा, हातपाय तोंड धु जरा.
तसेच तिथे मी धने पावडर आणि हळद हे देखील टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ.
तर व्यवस्थित असं आपण त्या पालक जो आपण बारीक केलेला आहे त्याच्या पाण्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच आपण पीठ घेणार आहोत. बघा मग तेवढ्याच आपण पालक बारीक केलेला आहे त्यामध्येच हे आपण सर्व जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घेणार आहोत.
लागली काय की
बघा व्यवस्थित असं हे आपलं पालकपुरीचं पीठ मळून झालेलं आहे.
पाणी घेऊन गेला गेलो पप्पाने म्हणलं ही काय, मी म्हणलं पप्पानी म्हणा हंड्यात तर कधीच पाणी नसतं असं तसं आहे की नाही.
आता जे आपण तांदळाचं पीठ ठेवलं होतं जरासं ते आपण वरून
तू कधी ऐकून घेतो तुला बोलून काय.
लावण्यासाठी ठेवलेलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये आपण पुरी लाटली तर ती छान अशी क्रंची क्रंची होते, म्हणून मी तांदळाच्या पिठामध्ये लाटणार आहे. आता प्रथम हे पीठ जे आहे ते जरासं चिकट आहे, त्यामुळे आपण त्याला तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून आपली पुरी ही व्यवस्थित आपल्याला लाटता येईल. साईडला बघा मी तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. जरासं पोळपाटाला तेल लावून बघा त्याच्यावर मी व्यवस्थित असं हे पालकपुरीचं पीठ मळून घेते. बघा आता आपण चपाती ज्या प्रमाणात करतो त्या आकाराचा गोळा करून घेणार आहोत आणि लाटणार आहोत. इथे बघा चपाती सुरुवातीला जशी आपण लाटून फोल्ड करतो त्याप्रमाणेच मी फोल्ड देखील केलेले आहे, फक्त तेल लावलेलं नाही, तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये लावलेलं आहे आणि नंतर ती व्यवस्थित अशी चपाती लाटून घेत आहे. बघा अतिशय जाड किंवा जास्त पातळ देखील लाटायची नाहीये, मीडियम अशी आपण जाडसर, जास्त पातळ अशी न लाटता थोडीशी थिक असेल अशी लाटून घेतलेली आहे. आता एका मी ग्लासच्या साहाय्याने याच्या पुऱ्या काढून घेते, तुम्ही वाटीने कशानेही काढून घेऊ शकता. बघा अशा छान अशा आपल्या पुऱ्या निघत आहेत. तेल देखील आपल्या साईडला गरम झालेलं आहे, त्यामध्ये बघा मी एक पुरी टाकलेली आहे. बघा छान अशी फुगत आहे.
टम्म अशी आपली पुरी ही फुगलेली आहे आणि ही खाण्यासाठी देखील तयार आहे. दोन्ही साईडनं व्यवस्थित अशी पुरी तळलेली आहे. पुरी बघा नेहमी तळताना टाकल्यानंतर पुरी जोपर्यंत त्याची एक बाजू पूर्ण भाजली जात नाही किंवा तळली जात नाही तोपर्यंत ती बाजू बिलकुलही उलटायची नाहीये, नाहीतर पुरी चांगली तळल्या जात नाही किंवा व्यवस्थित अशी फुगली जात नाही. आणि पुरी टाकल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने थोडीशी प्रेस करायची, त्यामुळे ना पुरी चांगली अशी टम्म अशी फुगली जाते आपली. बघा आता मी एकदा उलटली आहे पुरी, आता नंतर ते उलटून डबल डबल एका साईडनं तळून घ्यायची नाहीये.
मला फोन करायचा.
बघा आता ह्या पुऱ्या लगेच आपण काढून घेत आहोत.
मी करतो ना. ए यायला लागले दादा.
बघा अतिशय छान अशा आपल्या फुगलेल्या आहेत पुऱ्या आणि दिसायला देखील अतिशय छान दिसत आहेत, सुरेख अशा दिसत आहेत. त्याचा कलर देखील अप्रतिम आलेला आहे आणि बघा असे त्याचे लेयर्स देखील निघत आहेत. आता हे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. मी इथे दही घेतलेलं आहे, आता दह्यासोबतही आपण सर्व करणार आहोत. मग कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. अजून एकदा सांगते, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.